पंढरपूर तालुका सरपंच पदाची आरक्षण सोडत आज पंढरपूर पंचायत समितीमध्ये जाहीर झाली असून यामध्ये ओपन शेहेचाळीस ग्रामपंचायत, एस टी तीन ग्रामपंचायत, एस सी वीस ग्रामपंचायत तर ओबीसी सव्वीस ग्रामपंचायत असे सरपंच पदासाठीच्या आरक्षित जागा जाहीर करण्यात आल्या आहेत. गावनिहाय सरपंच पदाच्या आरक्षणासंदर्भात यादी पुढील प्रमाणे आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा कोणत्या गावात कोणतं आरक्षण पडलंय ते. मुख्य पंढरपूर शहरात मोक्याच्या ठिकाणी जागा विकत घ्यायची, मग तुमच्यासाठी आहे खुशखबर. पंढरपूर शहरातील हनुमान मैदान जय भवानी चौक येथे मुख्य चौकातील रोड टच जागा त्वरित विकणे आहे. साडेपाचशे स्क्वेअर फूट जागेत दुमजली आरसीसी बांधकाम, खालच्या मजल्यावर एक हॉल आणि ज्वेलरीचे तयार शोरूम, अत्याधुनिक फर्निचर, पाच फुटी तिजोरी सीसीटीव्ही सह, वरच्या मजल्यावर एक हॉल व एक रूम, योग्य किमतीत त्वरित विकणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा त्र्याण्णव एक्क्याण्णव. आव्हे तरडगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, उंबरगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, खरसोळी सर्वसाधारण महिला, पळशी सर्वसाधारण महिला, भटुंबरे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, चळे सर्वसाधारण महिला, नेपतगाव सर्वसाधारण, मेंढापूर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, शिरढोण नागरिकांचा मागास प्रवर्ग, शेवते नागरिकांचा मागास प्रवर्ग, शेगाव दुमाला अनुसूचित जाती, सुस्ते नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कोंढारकी नागरिकांचा मागास प्रवर्ग, आंबे चिंचोली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सोनके नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तिसंगी नागरिकांचा मागास प्रवर्ग, बारडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नारायण चिंचोली अनुसूचित जाती महिला, गादेगाव अनुसूचित जाती, भिंडी शेगाव अनुसूचित जाती महिला, अजनस सोंड अनुसूचित जाती महिला, भाळवणी अनुसूचित जाती महिला, बोहाळी अनुसूचित जाती महिला, सुगाव भोसे अनुसूचित जाती, धोंडेवाडी अनुसूचित जाती महिला, नेमतवाडी अनुसूचित जाती, विटे अनुसूचित जाती, वाढीव अनुसूचित जाती महिला, करोळे अनुसूचित जाती महिला, खर्डी अनुसूचित जाती, गारडी अनुसूचित जाती, होळे अनुसूचित जाती महिला, सुपली अनुसूचित जाती, उपरी अनुसूचित जाती महिला, चिंचोली भोसे अनुसूचित जाती, शंकरगाव नळी सर्वसाधारण, ईश्वर वठार सर्वसाधारण महिला, बाभुळगाव सर्वसाधारण, फुलचिंचोली सर्वसाधारण महिला, तुंगत सर्वसाधारण, सिद्धेवाडी तरडगाव कासेगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग, तारापूर सर्वसाधारण महिला, टाकळी गुरसाळे नागरिकांचा मागास प्रवर्ग, पेहे सर्वसाधारण, पिराची कुरोली सर्वसाधारण, शेटफळ नागरिकांचा मागास प्रवर्ग, सांगवी बादलकोट अनुसूचित जमाती महिला, मुंढेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कासेगाव सर्वसाधारण, पोहरगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तावशी सर्वसाधारण महिला, टाकळी सर्वसाधारण महिला, सरकोली सर्वसाधारण, अनवली सर्वसाधारण महिला, खेड भाळवणी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, कोर्टी सर्वसाधारण महिला, रोपळे सर्वसाधारण, पटवर्धन कुरोली सर्वसाधारण महिला, आंबे सर्वसाधारण, नांदोरे सर्वसाधारण महिला, गुरसाळे सर्वसाधारण महिला, देगाव सर्वसाधारण, जळोली सर्वसाधारण, एकलासपूर नागरिकांचा मागास प्रवर्ग, पुळूज सर्वसाधारण महिला, करकंब सर्वसाधारण महिला, कान्हापूर सर्वसाधारण महिला, वाखरी अनुसूचित जमाती, क्षीरगाव सर्वसाधारण महिला, गोपाळपूर सर्वसाधारण महिला, उमरे सर्वसाधारण, बिटरगाव सर्वसाधारण, मगरवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तनाळी सर्वसाधारण, वाडी कुरोली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, भोसे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ओझेवाडी सर्वसाधारण, उजनी वसाहत सर्वसाधारण, शेळवे सर्वसाधारण, देवडे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, रांजणी नागरिकांचा मागास प्रवर्ग, कौठाळी सर्वसाधारण, केसकरवाडी सर्वसाधारण, खेडे भोसे सर्वसाधारण, जैनवाडी सर्वसाधारण महिला, खरातवाडी सर्वसाधारण महिला, पांढरेवाडी सर्वसाधारण, जाधववाडी सर्वसाधारण महिला, चिलाईवाडी सर्वसाधारण, अजोती अनुसूचित जमाती, लोणारवाडी सर्वसाधारण महिला, पुळूजवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, सुगाव खुर्द सर्वसाधारण महिला, शेडगेवाडी अनुसूचित जाती, चिंचणी नागरिकांचा मागास प्रवर्ग.